या नोटांसंदर्भातल्या निर्णयामुळे पुण्यात पोलिसांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. वाहतूक नियंत्रण करणाऱ्या पोलिसांना या निर्णयाचा कसा फटका बसलाय आपण जाणून घेऊया.
मोदी सरकारच्या निर्णयामुळे किती गमती जमती होत आहेत हे पाहायचं असेल तर तुम्हाला रस्त्यावरती, नाक्यांवरती, चौकामध्ये जाऊन पाहता येईल. या ठिकाणी हे वाहतूक पोलीस आहेत. इथली ही नो एंट्रीची जागा आहे. इथून येणारी वाहनं अडवली जातात का तर नो एंट्री आहे म्हणून, आणि एखादं वाहन आलंच तर त्यांच्याकडून दंड देखील वसूल केला जातो. परंतु आपण बघतोय हे पोलीस कॉन्स्टेबल आहेत, त्यांची गाडी अडवलेली आहे, परंतु या ठिकाणी त्यांनी लायसन दिलंय. आता दंडही यांच्याकडून घेणं अपेक्षित आहे. दोनशे रुपये यांना दंड करण्यात आलाय. तर ही हजार रुपयाची नोट काढलेली आहे यांनी, ही हजार रुपयाची नोट काढलेली आहे.
माझ्याकडे पैसेच नाहीत, मी काय करू आता? तुम्ही ठेवलं पाहिजे ना, आम्ही काय करू?
तर ही परिस्थिती आहे, ही खरी परिस्थिती आहे.
नाही, आमच्याकडे पैसे नाही तर आम्ही देणार कुठनं पैसे तुम्हाला?
हे जे दृश्य आहे ते आम्ही मॅनेज केलेलं आहे किंवा आम्ही या ठिकाणी हे सगळं तयार केलेलं आहे असं नाही.
नाही ना, आम्ही कसं काय बँकेत आम्ही आमचं सगळं काम धंदा सोडून हे करत बसू का?
ही आजची खरी परिस्थिती आहे पुण्यामधली की या निर्णयाचा त्रास पोलिसांनाही होतोय आणि अनेक गमती जमती पाहायला मिळतात.
नाही ना, मला नाही जमणार हे करायला. नाही ना, लायसन जमा या आम्हाला जमणार नाही लायसन बिसन द्यायला. नाही नाही, आम्हाला जमणार नाही लायसन द्यायला.
काय तुम्हाला इथे त्यांनी दंड केलाय, तुम्ही पैसे दिले पण तुम्ही
हा ना, ही कुठली पद्धत आहे? ही कुठली पद्धत आहे? मी दिलेले पैसे, मी त्यांना म्हणलं हजार रुपये ठीक आहे, माझं चुकलंय, मला मी इथनं आलेलो आहे, मी एक रुपया देणार नाही, शंभर रुपये पाहिजे. हे म्हणतात आम्हाला आता पैसे घेऊन या. कुठनं पैसे आणू मी आता? बँकेत जाऊ, बँकेत नाही, आज बँक बंद आहे, एटीएम बंद आहे, सगळं बंद आहे. हे सरकारने सगळी गोची करून ठेवलेली आहे आमची, बाकी काही केलेलं नाहीये.
दंड भरायला गोची केली.
अहो गंड दंड म्हणजे शंभर रुपये द्यायला ते कुठं नऊशे रुपये देतात परत मला? नऊशे रुपये देतात कुठं मला ते? त्यांना म्हणलं ठीक आहे, माझं चुकलं, शंभर रुपये घ्या.
तुम्ही ही जी काही नो एंट्री मधून एंट्री केली ती खरंच चुकून केली का दोनशे रुपये तुम्हाला सुट्टे पाहिजे होते हजार रुपये म्हणून केली
हा हा नाही नाही, चुकून मी नादात आलो, मला ऑफिसला चाललो होतो, मी नादात इथं आलो.
का हजार रुपये सुट्टे करायचे होते म्हणून केली?
नाही नाही नाही, हजार रुपये सुट्ट्याचं नाहीये. त्यांची साहेब याच्यामुळे सगळ्यांचीच अडचणी होतात निर्माण, सगळ्यांच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. यांना मी म्हणलं मी शंभर रुपये, आता ते म्हणतात मला बँकेत लायसन जमा करा. पुढच्या चौकात गेलो आणि मला लायसन मागितलं, मी काय करू? ह्या कॅस्केडेड इफेक्ट झालेला आहे सगळ्या गोष्टींना. प्रत्येक माणसाला ह्या गोष्टीचा अत्यंत अत्यंत त्रास होणार आहे.